सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu. Selu तालुक्यातील सोनवटी परिसरात लोहर दुधना प्रकल्पाच्या डाव्या कालव्यात प्रकल्पामधून पाणी सोडण्यात आले आहे. येथे पाणी घेण्यासाठी गेलेल्या एका 17 वर्षीय तरुण या कालव्याच्या पाण्यात बुडाला. ही घटना बुधवार 17 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता घडली. या घटनेची माहिती पोलिसांना कळताच पोलीस, पोलीस पाटील, ग्रामस्थ आणि तरुणाचे नातेवाईक यांनी रात्री 12 वाजेपर्यंत कडाक्याच्या थंडीत देखील संपूर्ण कालव्याच्या परिसरात या तरुणाचा शोध घेतला, परंतु रात्रीच्या अंधारामुळे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. परत गुरुवार 18 डिसेंबर रोजी पहाटेपासून शोध मोहीम सुरू केल्यानंतर दुपारी 12च्या सुमारास या तरुणाचा सोनवटी परिसरात कालव्यामध्ये मृतदेह आढळून आला. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील सोनवटी येथील डावा कालव्यामध्ये साजिद माजिद शेख वय 17 वर्षे राहणार राजमोहल्ला सेलू हा तरुण कामानिमित्त सोनवटी येथे गेला असता कालव्यातून पाणी आणताना पाण्यात पडला. ही घटना बुधवार 4 वाजता घडली. घटनेची माहिती पोलिसांना कळताच पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत, पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी, पोलीस शिपाई सोपान डुबे, पोलीस शिपाई नारायण आघाव यांनी घटनास्थळी दाखल झाले. यावेळी सूर्यास्त झाल्याने पडलेल्या अंधारात देखील पोलिसांनी रात्री 12 वाजेपर्यंत तरुणाचा शोध घेतला. या शोध मोहिमेत कालवा परिसरात पोलीस तसेच पोलीस पाटील रामचंद्र पारवे हतनूर, पोलीस पाटील राजाभाऊ राऊत साळेगाव, रामेश्वर जाधव चिकलठाणा, पोलीस पाटील माणिकराव सोळंके सोनवटी यांच्यासह ग्रामस्थ आणि तरुणाचे नातेवाईक यांनी संपूर्ण कालवा परिसर पिंजून काढला. त्यानंतर रात्री 12 वाजता शोध मोहीम थांबवून गुरुवार 18 डिसेंबर रोजी सोनवटीपासून शोध मोहीम सुरू केली असता येथील कालवा परिसरात तरुणाचा मृतदेह दुपारी 12 वाजता आढळून आला. राहुल कांबळे यांच्या रुग्णवाहिकेतून मृतदेह शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बेबीगिरी यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईक यांच्या स्वाधीन करण्यात आले. मयत साजिद शेख यांच्या पार्थिवावर मोठ्या जमावाच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई, वडील, दोन भाऊ, एक बहीण असा परिवार आहे. शेख नजीर, शेख शबीर यांनी दिलेल्या खबरेवरून कलम 194 अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत पुढील तपास करत आहेत. दरम्यान राजमोहल्लासह संपूर्ण सेलू शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मयत साजिद शेख हा डॉक्टर जाकीर हुसेन हायस्कूल राजमोहल्ला येथील शाळेत इयत्ता 9वीमध्ये शिक्षण घेत होता. दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu.